विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या खाजगी बस दरीत कोसळून भीषण अपघात. अपघातात 2 विद्यार्थ्यांचा मृत्यू तर 18 विद्यार्थी गंभीर जखमी. जखमींना अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात दाखल, उपचार सुरू. 18 जखमी विद्यार्थ्यांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. शाळेची सुटी संपल्यानंतर विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी स्कूल बस मोलगी ते अक्कलकुवा दरम्यान अमलीबारी गावाजवळ घाटात खोल दरीत कोसळून 2 विद्यार्थी मृत्यू झाले तर 18 विद्यार्थी जखमी झाले आहेत. या शाळेच्या बसमध्ये शिक्षक, परिचर व 53 विद्यार्थी बसमध्ये असल्याचे माहिती प्राप्त झाली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील सातपुडा परिसरातील आदिवासी विद्यार्थ्यांना चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथील अनुदानित आदिवासी आश्रम शाळेत विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी खाजगी स्कूल बस क्रमांक MH 15 AK 1459 ही मोलगी अक्कलकुवा दरम्यान अमलीबारी जवळ घाटात कोसळून भीषण अपघात घडला. यामध्ये यावेळी विद्यार्थ्यांसह एक शिक्षक, एक परिचर असे 56 जण असल्याची माहिती सूत्रानुसार प्राप्त झाली आहे. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गणेश पवार व कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांवर योग्य उपचार केले असता यापैकी 18 जखमी विद्यार्थ्यांना नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात संदर्भ सेवेसाठी तातडीने रवाना करण्यात आले. या 18 पैकी 2 विद्यार्थी गंभीर जखमी असल्याचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार यांनी सांगितले.
मी डॉक्टर गणेश पवार, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुव्याचे वैद्यकीय अधीक्षक आहे. आज जी घटना घडलेली ती फारच दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक स्कूल बस होती, ती मोलगीहून म्हणजे तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार येथून ही स्कूल बस निघाली होती. त्याच्यामध्ये काही शिकणारे आदिवासी शाळेचे मुलं होते. ते जय तुळजाभवानी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा नंदुरबार, आपलं जिल्हा जळगाव येथे घेऊन जात असताना आमलीबारी घाट मोलगी येथे ही दुर्घटना घडली. एकूण विद्यार्थी त्याच्यामध्ये 52 होते, त्याच्यापैकी 2 डेथ झालेले आहे. त्याच्यात कपिला जहागीर राऊत 13 वर्ष ही मुलगी गावकाठी व जगदीश बहादूर सिंग वळवी वय 7 गाव निंबीपाडा मोलगी असे हे 2 डेथ झाले तिथं जागेवरच. तर त्याच्यापैकी आम्ही टोटल 52 विद्यार्थी होते, त्याच्यापैकी आम्ही उपचार केला आणि काही किरकोळ जखमी होते, काही फ्रॅक्चर होते, असे संदर्भ सेवा आम्ही 18 मुलांना केलेली आहे. किरकोळ औषधोपचार 10 मुलांना केलेला आहे. 22 विद्यार्थ्यांना काहीच झालेलं नाही आहे आणि अशा प्रकारे आम्ही आमचा औषधोपचार केलेला आहे व आता परिस्थिती नियंत्रणात आहे.